मकर संक्रांत दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की जानेवारीच्या चौदा किंवा पंधरा तारखेला पहिलाच सण येतो, तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांती हा सण संपूर्ण भारतात साजरा होतो. हा सण मराठी महिन्यानुसार पौष महिन्यात येतो. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा याला मकर संक्रांती असे म्हणतात. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. तर यावर्षी संक्रांत कशावर बसली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, आपल्याला कोणता रंग टाळायचा आहे, संक्रांतीच्या काळात कोणती कामे करावीत किंवा कोणती कामे करू नयेत, त्याचबरोबर संक्रांतीचे वाहन, शस्त्र, वय काय आहे, संक्रांतीच्या काळात दान काय द्यावे, त्यासोबतच संक्रांतीच्या काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात किंवा कोणत्या करू नयेत, ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर ह्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसला मकर संक्रांत हा सण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी आहे. म्हणजेच शके एकोणावीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातात गदा घेतलेली आहे. कपाळावर केशराचा टिळा लावला आहे. संक्रांत ही वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायास भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल.
संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात दान काय द्यावे? नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती? दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हशीची धार काढणे इत्यादी कामे वर्ज्य मानली आहेत. मकर संक्रांतीचा हा सण तीन दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, म्हणजेच तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भोगी आहे. भोगीच्या दिवशी मिक्स भाजी, भाकरीला तीळ लावून भाकरी करणे आणि आंघोळीच्या पाण्यातसुद्धा तीळ टाकून आंघोळ करण्याची प्रथा आहे. अर्थात प्रत्येक गावानुसार, प्रत्येक शहरानुसार भोगी साजरी करण्याची पद्धत वेगळी असते. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते, म्हणजेच पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किंक्रांत आलेली आहे. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि ह्या राक्षसाच्या त्रासातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. मकर संक्रांतीला सुगडे पूजन विधी. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगडे पूजनालाही खूप महत्त्व आहे. ह्या सुगडांना काही ठिकाणी बोडके म्हणतात तर काही ठिकाणी खण म्हणतात. तर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सुवासिनीने पाच सुगडे पूजावी लागतात. ह्या सुगडांमध्ये ओसा भरून ह्या सुगड्यांची पूजा केली जाते. म्हणजेच प्रत्येक सुगड्यांमध्ये ओसा भरताना त्याच्यात छोटी उसाची कांडी, बोर, तिळगुळ, हरभरा आणि गाजर टाकून ह्या सुगड्यांची पूजा केली जाते. प्रत्येक भागानुसार सुगडे पूजन करण्याची पद्धत वेगळी असू शकते. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साहाचा आणि आनंदाचा असतो. मकर संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकू साजरा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी घालण्याची प्रथा आहे. तर ह्यावर्षी देवीने पिवळ्या रंगाची साडी घातलेली आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचा ड्रेस किंवा पिवळ्या रंगाचा कोणत्याही प्रकारचं कापड ह्या वर्षी वर्ज्य करावं. तर मग मकर संक्रांतीची ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हा सर्वांना येणाऱ्या इंग्रजी नवीन वर्षाच्या म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.